हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर मी तुम्हाला प्रश्न पडला असला तर ही सकाळ सकाळ चालले कुठे? सो आपण आठ सव्वा आठला घर सोडलं होतं आणि स्टॉपला इथे येऊन थांबलो होतो. तर या जाऊबाई आहेत, मी आहे आणि हे ऐरोलीचं बस स्टॉप आहे आपला. तर <clears throat> आणि आम्ही पोचलो बसने ठाण्याला आणि ठाण्याचा हे मार्केट आहे ठाण्याला, फुलांचं वगैरे, परत इथे सगळे बसलेले असतात भाजी वगैरे घेऊन, फुलं, गजरे, हे फुल असं मार्केट आहे. इथं गणपतीचं मंदिर देखील आहे आणि हे आहे चेंदणी कोळीवाडा. तर इथे संपूर्ण ठिकाणी तुम्हाला फुलांचंच मार्केट दिसेल आणि ही पूर्ण संपूर्ण लाईन जी तुम्ही बघत असाल ना, तर हे ठाणा मार्केटच आहे. इथून सुरुवात होते आपल्याला शॉपिंगसाठी. तर गावठी भाज्या म्हणा, सगळ्या गोष्टी इथे मिळा भेटल्या मिळतात आणि आपण इथे पोचलेलो आहोत ठाण्याला. तर बघू शकता. आणि पाठीमागे आहे इथे नागरिक वगैरे शॉप, पटेल वगैरे. निर्वी चालत चालत येते, एवढं चालत चालत घेऊन आलं तिला सकाळी सकाळी. आणि आपण चाललोय भाईंदरला. तर ताईंनी इथे थांबवलंय कारण की त्यांना घ्यायचं होतं फरसाण वगैरे खायला वगैरे. आपण जिथे जातोय त्या बाळाला बघण्यासाठी, तर त्यांच्यासाठी ना समोर जो दिसतोय ना मार्केट लाईन, ते नागरिक, पटेल असे मोठे मोठे होलसेलचे शोरूम, म्हणजे आपण बस्ता वगैरे बांधू शकतो ह्या ठिकाणी. असं हे मोठं मार्केट आहे ठाण्याचं. शॉपिंगसाठी आम्ही पहिले इकडेच यायचो, नंतर मग आम्ही व्हरायटी <laughs> चेंज केलेली आहे. आणि वाशी जिथे जिथे स्वस्त मिळेल, जसं चांगलं मिळेल त्या ठिकाणी आपण जातो. आणि इथून पुढे गेल्यानंतर लागणार आपलं ठाण्याचं डेपो, बस डेपो, आणि जिथून आपल्याला पकडायचे भाईंदरसाठी बस. तर चला डेपो दाखवते. तर हा आहे आपला बस डेपो आणि बस लागलेली आहे बोरिवलीची. भाईंदर ह्या खूप कमी वेळात निघतात कारण की ती पूर्ण लाईन भरलेली असावी लागते, त्यानंतर सुटतात. आणि बोरिवली ह्या सारख्याच असतात. तर आपण पद्धतशीररित्या आपण थांबलेलो आहोत मस्तपैकी लाईनीमध्ये आणि वाट बघतोय बसची. तर
पडली मागाशी एवढ्या जोरामध्ये ना विचारून. बॅग घेतली होती ही वाली, स्वतःचीच आहे ना, तर बॅग घेतली होती, असं लावली होती, खांद्याला लावली होती. आणि या कंटेनर जे आहे ना, हे दिसते ना होल्डिंगवाले बार, त्याला पकडलं होतं. पकडलं तर तोल खालीच पडला तिचा आणि धपकन पडली निर्वी आमची. तर चला आपण आता जातोय भाईंदरला. मस्तपैकी काल आपण लाईव्हमध्ये सांगितलं होतं की आपण आज म्हणजे कालच येणार होतो, पण आज येण्याचा आपल्याला योग आलेला आहे. तर आता निघतोय आपण, बस तर आली आपली, बसल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला. ठीक आहे, चला बाय.
आणि तर नंतर निर्वी ते मस्ती करत होती.
आणि मग जस्ट क्लिक करत होते, व्हिडिओ आपला घेत होते. आणि त्यानंतर आणि बघू शकता ही पूर्ण भाईंदरची लाईन लागलेली आहे इकडे आणि आपण चाललोय भाईंदरला. सो निर्वी पण खूप खुश आहे आणि तिला आवडतं फिरायला, माझ्यासारखीच आहे ती सेम, पप्पांसारखी नाही आहे. कंटाळा नाही तिला, कधीही उठवा तिला, पाच वाजता उठवा, चार वाजता उठवा. ती बसची ॲक्टिंग करून दाखवत होती, आवाज काढत होती, कारण की ही बस बंद पडली होती इथे येऊन. मग आम्ही दुसऱ्या बसमध्ये शिफ्ट झालो. निर्वी चढते बघा कशी. आणि वरती गेलो आम्ही आणि निर्वी सीट शोधते कुठे बसायचं, तरी म्हटलं फर्स्ट ह्यालाच बस. आणि ही बस काय अजून चालूच झाली नव्हती. मग भाईंदरची सगळी माणसं तिकडची लाईनीमधून इकडे आलो होतो आणि आम्ही बस पका बसलो.
फायनली आपल्याला बस भेटलेली आहे. एवढ्या प्रतीक्षा केल्यानंतर ज्या बसची वाट बघत होतो ती नुसती आणि नुसती कुठे गेली? हा, गुरु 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 करते. चिनू कशी करते इथे बसमध्ये? कुठे चालू आले? दुसरा ड्रायव्हर आलाय. काय करायचं, एवढा टाइम गेला आमचा फुकटचा. फायनली फर्स्ट सीट घेतली आपण मस्तपैकी. तर आपण चाललोय आता भाईंदरला.
आणि बस आमची चालू झालेली आहे. आणि नुकतीच आपण ठाण्यामध्ये हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा असा पुतळा आहे तिथे चौकामध्ये आणि आहे तिथे मस्त असा. आणि बस चालू झालेली आहे इकडे. आणि त्यानंतर हा बिचारा अपंग होता, आदू होता पायाने, तो देखील चढला होता. त्यांचं कसं असतं ना, तर चला आता बस चालू झाली. आता लवकरच पोहोचतो आपण भाईंदरला आणि भाईंदरला पोहोचल्यानंतर मी दाखवेन. सो हे मार्केट आहे भाईंदरचं, बघू शकता आपण भाईंदरला किती लवकर पोहोचलो, म्हणजे सव्वा तासामध्येच आपण पोहोचलो. ट्रॅफिक नव्हती, काय नव्हतं. आणि सकाळी थोडीशी बस लेट झाली, बंद पडली म्हणून, नाहीतर व्यवस्थितरित्या झालं असं. दोन्ही साईडला मार्केट आहे आणि जागाच नव्हती, फुल गच भरलेलं असतं. सकाळी चार वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत त्याचा टायमिंग असतो आणि इतका वेळ हे मार्केट असतं आणि खूप छान मार्केट आहे, मोठं मार्केट आहे आणि संडेचंच मार्केट आहे, म्हणजे रविवारीच असतं ते, अदर डेजमध्ये नसतं.
चारला चालू होतो हा बाजार, ते दुपारी दोन वाजेपर्यंतच असतो.
तर
आणि
हे मार्केट दुतर्फा आहे, छान आहे, मोठं आहे.
पूर्ण जाम आहे बघा ना पूर्ण.
लास्ट टाइम पण गेलो होतो तेव्हा असंच भरलं होतं आणि आता देखील. आणि ही बस आपण इथे उतरणार आहोत पोलीस
फायनली आपण आता पोहोचलोय भाईंदरला. तर चला उतरणार आहोत आपण. पोलीस चौकी आली की आपण. निर्वीने मस्त झोप काढली, मी पण झोप काढली. ताई बसल्या होत्या जाग्यावर.
फायनली पोचलो घरी. खालीच मिळालं. मी वरती चढत चढत येते पायऱ्यांनी आणि लोक वरती पोचले पण. निर्वीची घाई बघा बाबूला बघण्यासाठी. तर आपण एंटर करतोय. ह्या आहेत नि दादूच्या म्हणजे अथांगच्या आजीबाई आहेत आणि नीरू लागणाऱ्या अथांगचे आत्तू. तर फुल एक्साइटमेंटमध्ये बघते आत्तू बाबूकडे कसे आहेत काय आहेत ते. तिला खूप आवडतात लहान बाळ.
अशीच मी क्लिक करेल, त्या काय बघतच नाही.
आपल्या धम्माप्रमाणे या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी अतिशय शांत राहून पंधरा ते वीस मिनिटं मला फक्त शांतता निर्माण करायची आहे. मानवी जीवनामध्ये प्रत्येक धर्मामध्ये धम्मसंस्कारला अतिशय महत्वाचं स्थान आहे. त्या सर्वांनी शांत राहून मला सहकार्य करायचं आहे. आपण सर्वांनी ज्यांना ज्यांना येत असेल त्यांनी सोबत म्हणायचं आहे. हात जोडा.
बुद्ध नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
आता आलेच ना टायमाला. घे ना मग, उठ.
नमो तस्स
घे तुला काय चटणी.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
काही घ्या ना. हम्म.
नमो तस्स भगवतो. बुद्धरूपं सकलं सदा सकल बीजं विधुरयानं देवरूपं सुजीव निमलचक्षु गभीरदोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषतु भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेज पंकजा नरबरारक्त स्वजन उद्धार भगवंत मुचा खरा भक्त काजा चवदार संगरी शस्त्र धरिता करी कापला अरिउरी रौद्ररूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिला अगतिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराज भीमराज भीमराज. या त्यांनी दोन्ही उभयतांचं, छोट्याशा बालकाचं उदंड आयुष्य लाभो, त्यांचं संरक्षण हो, अशा प्रकारची गाथा या ठिकाणी होत आहे. सर्वांनी शांत राहायचं आहे.
विपती पटी विहाय सब संपत्ति सिद्धिया सब रोगा विनाशाय भवि दीघायुदायकं सब दुःखा विनाशाय भवि निब्बाण संतिके भन्ते अनुगं कत्वा परितं ब्रूथ मंगलं समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता सद्धम्म मुनिराजस सुनन्तु सग्गमोखदं धम्मसवन कालो अयं भदन्ता धम्मसवन कालो अयं भदन्ता धम्मसवन कालो अयं भदन्ता ए संता संत चिताति शरण शरणा एतं लोकांतरे वा भूमा भूमा च देवा गुणगण गण व्यावता सब कालं एते अयन्तु देवा वरकनकमय मेरुराजे वसन्तो संतो संतो सहितो मुनिवर वचनं सोतुमग्ग समग्ग सब्बेसु चक्रवालेषु यक्खा देवा च ब्रह्मणो यंगमोहि कतं पुय्यं सब्ब संपत्ति साधकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा शासने रता पमादरहिता होन्तु अर्खासो विशेषतो शासनस्स च लोकस्स उड्डी भवतु सर्वदा शासनपि च लोकच्च देवा रखन्तु सर्वदा सदिं सुखी होन्तु सब्बे परिवार्यत्तनो अनित्या सुमना होन्तु सह सबियातिभिः राजतु वा चोरतु वा मनुष्यतु वा अमानुषतु वा अगियतु वा उदकतु वा पिशाचतु वा खानुकतु वा कंठकतु वा नाना भयतु वा नाना रोगतु वा नाना उपदत्वा सब्बे अरंकं गणहन्तो। ठेवा, पाच वेळा वर खाली करा पाळण्यामध्येच आणि मग आम्ही टाळ्या वाजवू त्या ठेवल्यानंतर ठेवा. ते लक्ष द्या सर्वांनी जरा, पाच वेळा करा वर खाली.
ठेवा आता सर्वांनी टाळ्या वाजवा जोरदार. ठेवा आता पाळणा हलवा जरासा. ओके, सर्वांनी आपापल्या जागेवर बसायचं आहे. ते बाळ राहील ते आता, ठीक आहे. राहू दे या. नाव जाहीर होणार आहे तेव्हा मी तर सर्वांनी दोन मिनिटं शांत राहायचं आहे, थोडीशी ऍडजस्टमेंट होते.
हा बोला ना. पुढे जाऊ का? मला व्हिडिओ काढायचा होता. नाही जागाच नाहीये ना. या मुमेंटला सगळ्यांना आतुरता लागली होती की बाबूचं नाव सस्पेन्स ठेवलेला होता की बाळाचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे, तर सगळेजण त्याचीच आतुरतेने वाट बघत होते आणि फॉईल पेपरने त्याला कवर केलं होतं. तर आई बाबा ते खोलतायत, नाव दाखवणार आहेत तुम्हा सर्वांना बाळाचं नाव काय असणार आहे. तर चला खोलून बघूया काय नाव ठेवण्यात आलं आहे ते. माझं नाव अथांग, बाबूचं नाव.
आचार्यांनी खूप छान पद्धतीने मस्त असा संदेश दिलेला आहे की बाळ जन्माला आल्यानंतर त्याला फक्त हातपाय हलवणं, रडणं, हसणं हे एवढंच कळत असतं, पण त्याच्यावरती होणारे संस्कार हे आईबाबांनी द्यायचे असतात आणि ते कशा प्रकारे उत्तम प्रकारे देता येतील याची काळजी आईने मोस्टली जास्त घ्यायची असते. आणि मग जेवणाला सुरुवात झाली. निर्वी इथे जेवण ते तिच्या आवडीचं नूडल्स होतं, इथे पावभाजी आहे, व्हरायटी होती जेवणामध्ये. आणि बाबूचे थोडे क्लिप्स करण्यात आले, म्हणजे फोटो वगैरे आणि थोडे व्हिडिओ काढले. आणि मस्त बाबू खेळत होत, म्हणजे रमला होता इतका छान ना, रड वरड असं काहीच नव्हतं. चला मग भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय, सिया, टेक केअर.